नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक याच्यात काय म्हटलं आहे, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांनी दिलेलं निवेदन आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत. सन्माननीय महोदय, संदर्भयन शासन निर्णयाच्या परिच्छेद एकमध्ये नमूद केल्यानुसार राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाच्या धर्तीवर एकत्रित पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचा स्वयंस्पष्ट करण्यात आला आहे. सदरची अंमलबजावणी करण्यास्तव तद्विषयीच्या शर्ती व अटी विहित करणे, योजनेचे नियम व कार्यपद्धती निश्चित करण्यास वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आला आहे. परंतु या संदर्भातील निश्चित स्वरूपाची आवश्यक कारवाई अद्याप करण्यात आली नाही. त्यामुळे सदर योजनेच्या अंमलबजावणी बाबतीत सर्वदूर महाराष्ट्रात संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. जलसंपदा वगैरे विभागांनी या संदर्भात केवळ स्वीकारासह योजनासाठीचा विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत दिले गेले पाहिजे अशा आशयाचे आदेश प्रस्तुत केले आहे. परंतु या संदर्भातील नियम, कार्यपद्धती, शर्ती व अटी याबाबतचे परिपत्रक आदेश अद्याप वित्त विभागाकडून पारित न झाल्यामुळे संबंधित विभागात त्या संदर्भात अनभिज्ञता आहे. महोदय, मार्च दोन हजार पंचवीसचे मध्यंतर उलटून गेले आहे. उपरोक्त स्वरूपाची ठोस कारवाई, शर्ती व नियम अद्याप अस्तित्वात आले नाही. त्यामुळे दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत राज्यभरातील संबंधित कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विकल्प देण्यास व्यवहार्य अडचण निर्माण होऊ शकतात. सदरची बाब टाळावी व सर्वांना विचारपूर्वक विकल्प देण्यास योग्य मुदत मिळावी यासाठी उपरोक्त नियम, शर्ती, अटी व कार्यपद्धती बाबतचे आदेश वित्त विभागाकडून प्रस्तुत झाल्यापासून विकल्प साध्य करण्यास एक महिन्याची मुदतवाढ द्यावी अशी विनंती आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. ते विद्यार्थी आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.